नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, साधारण वाजले दहा आणि मित्रांनो आज आलो आम्ही ॲडव्हेंचर काहीतरी करायला. मित्रांनो तुम्हाला आज आम्हाला बघायला तुम्हाला बघायला भेटणार आहे आज ॲडव्हेंचर ब्लॉग. तर मित्रांनो आज आपण आलो आहे जंगलामध्ये. आमच्या गावाच्या वरती आहे ना एक जंगल आहे, चिकाऱ्यामध्ये आलो आहे. तर तिथे आम्ही आज आलो आहे भाजीसाठी, भाजीच्या शोधामध्ये, पावसाळ्यातली भाजी शोधायला. तर तुम्हाला आज आहे ना एक नवीन भाजी बघायला भेटणार आहे. जर तुम्ही तुम्हाला शक्यतो बघायला कुठे भेटले नसेल, बाजारात बघायला भेटते, तर ती भाजी कोणती आहे ते तुम्हाला आता सांगतो चला. तर इकडं बघते जयेंद्र आहे माझ्यासोबत, इकडे जयेंद्र आहे आणि या बाजूला आहे ना त्या बाजूला तिकडे निखी अंकित आहे. अंकित इकडे बघ, या बाजूला अंकित आहे, इकडे जयेंद्र आहे माझा भाऊ. आणि आता तुम्हाला दाखवतो कुठली भाजी आहे. तर मित्रांनो आम्ही आलो चिकाऱ्यामध्ये, खूप असं इकडे जंगल वाढलं आहे. तर पहिला दाखव रे. तर मित्रांनो आपण आलो या भाजीसाठी. इकडे बघा मित्रांनो, या भाजीचं नाव आहे करक. हा बघा मित्रांनो, आपल्याला ही भाजी घ्यायची आहे आज. हे बघा अशी भाजी असते. आपण या भाजीच्या शोधामध्ये आपण आलोय. तर ही मित्रांनो भाजीचं नाव आहे करक. दिसायला सगळे नरम आहेत, फक्त त्याला करकाची भाजी असे बोलतात आमच्याकडं. हे बघा.
तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोलतात ते कमेंट्स करून नक्की सांगा.
तर आपल्या आता मोहीम चालू झाले, आता आपण करक शोधतो, इकडं बघताय. तर चला मित्रांनो आज आपण बघू आपल्याला आज किती भाजी भेटते. तुम्हाला जंगलामध्ये आम्हाला जी कोणती भाजी नवीन नवीन दिसेल ना ती पण तुम्हाला सांगू. वाट बघा जंगलाची कशी आहे. ॲडव्हेंचर ब्लॉग आहे, मस्तपैकी बघा बघायला भेटेल तुम्हाला आज. तर असं जंगलामध्ये शोधायला लागतो. आणि मित्रांनो या बाजूला आहे जंगली केली बघा, रानटी केल. रानटी केळीची पानं बघा केवढे मोठे आहेत, एक नंबर. मित्रांनो याच्यावर जे केले येतात ना ते आपले गावठी केळे असतात, त्याच्यापेक्षा एकदम कडक केले असतात, म्हणजे त्याच्यामध्ये बिया पण असतात, सॉफ्ट नसतात एकदम केले. हे बघा मित्रांनो कसं जावं लागतंय. हा बघा इकडे एक भेटलाय, हे बघा.
तीन आहेत, तीन चार. हा बारीक आहे, हा नाही घेणार. हे तीन आहेत.
हां मोठं मोठं आहे ते
कापा लागेल इथं.
तोड हाताने आता. त्याला तीन भेटलात,
हो, तीन आहेत इथं.
तीन भेटलात.
हा घेऊ का बारीक?
हां नको नको बारका नको, बारका राहू दे.
हे दोन आहेत का? इथे एक आहे का?
तो एक तिकडे आहे.
दोन आहेत, दोन.
ते बघा कसा जंगल झाडेमध्ये बघा कसा घुसायला लागतं ते बघा. हा
इथे दोन.
काढ,
इथं बरंच दिसतं नाही का?
इकडं आहे ते.
हा ना चॉपर इकडे
चला हा बघा इकडे एक भेटलाय. असं एक एक आपल्याला शोधावं लागतं. इकडे ह्या बाजूला बरेच आहेत.
आणखी आहे इकडं.
ते बघा असं झाडेमध्ये घुसून आहे ना मित्रांनो, शोधावा लागतो. हे बघा
हे काढू का बारीक मध्ये नाही का?
काढ.
हो तेच ते बारीक काढतोय.
कुठले?
हे दोन तीन आहेत हा नको ना.
नाही. हा का?
तो पुढचा आहे त्याच्यापेक्षा मोठा. ते तिथेच घालून ना सांगतो तिथे.
दे. हा बघा आणखी एक भेटला, मस्त भेटला.
हम्म.
आणखी एक भेटलाय, खूप झाडेमध्ये आहे. इकडे बघा दोन आहेत. पूर्ण जंगलामध्ये घुसून घुसून काढायला लागतंय. हे बघा दोन भेटलं.
अजून किती?
मित्रांनो ही भाजी आहे ना खायला खूप पौष्टिक लागते आणि पावसाळ्यामध्येच होते.
तिथे पण आहे पाठीमागे पाठीमागे आहे
तर हे बघा कसं काढायला लागतंय बघा. हे बघा भेटले दोन आणखी. मित्रांनो करकाची भाजी खायला खूप पौष्टिक असते आणि पावसाळ्यातच भेटते. पावसाळ्यामध्ये होते ही भाजी, पण शोधायला लागते भरपूर.
बारीक आहे का?
हां हे बघा लहान, त्याला नाही काढत, तो होईल मोठा. तर मित्रांनो हे बघा ह्या आया काट्यातनं पण जायला लागतंय.
आता वरती लागतील बघ केंद्र. इथं इथून स्टार्ट असतील बघ.
इकडे जयेंद्र पुढं आहे. हे बघा हातात किती दाखव. हे बघा एवढे भेटलेत आतापर्यंत. हे दोन माझ्या हातामध्ये आहेत. हे घे.
इथं आहे का?
आणि इथे पण आहे बघा. मित्रांनो जंगलामध्ये आलो ना का आपला रानभाजी बघायला खूप भेटते. हे बघा कंटोळा, कंटोळ पिकलाय हा, कंटोळाची वेल आहे ही. आपण मागे काढले होते, जयेंद्र मी आणि सचिन गेला होता तेव्हा पण काढले होते. ती सुद्धा एक रानभाजीच आहे, ती पण खायला खूप पौष्टिक असते. आणि ह्या भाज्या मित्रांनो आहेत ना फक्त जंगलामध्येच भेटतात आणि पावसाळ्यातच भेटतात. ते बिना खताचे असतात, त्याच्यामुळे आहे ना शरीराला खूप पौष्टिक असतात. इकडं बघा कसा जयेंद्र चाललाय इकडं, आणि इकडं अंकित, आणि मी पण इकडंच चाललोय सोबतच.
बारीक आहे.
इकडं बघा ह्याला अंकितला परत भेटला एक, बारीक नको काढू.
दाखव.
हे बघा अशी झाडं असतात रोपं, ते निघतात. कंट्रोल आहे.
कंट्रोल इकडे करक आहे बघा, इथे भेटला एक, हा बघा. आणि तिकडे जनरलला काहीतरी एक दिसलंय, बघूया. जंगलामध्ये जाण्याची बघा मित्रांनो, हा असा कंट्रोल असा बघा, हा एक कंट्रोल आहे, दोन कंट्रोल भेटलेत.
असं वाले
आणि अशी वेल आहे ही बघा, अशा प्रकारची वेळ असते, ह्या वेलीवर येतात रानभाजी.
करक करक
आणि इकडे बघा ह्याला पण भेटला करप.
छोटी आहे
मित्रांनो मस्त ॲडव्हेंचर ब्लॉग आहे, मजा येत असेल तुम्हाला बघायला. हे बघा आमचं चांगले दमछाट झालं. हे बघा मित्रांनो, आज पाऊस भरपूरच कमी आहे, म्हणजे आता ऊन पडलाय, त्याच्यामुळे लय बरं वाटतंय. पण मच्छरने हैराण केलाय काय नक्की अंकित, <laughs> मच्छर जाम लागतंय. चला शोधूया अजून.
पाहिजे तो
आणखी एक भेटला कंट्रोल, ते बघा
कंटल काय कंटल भेटते ना जा तिथं उभा राहा गेली वर आता कोण बघायला.
हा खाली काय
आणखी आपल्याला भेटलेत. जाम वरती आलो, आपल्या गावाच्या भरपूर वरती आलो. हे बघा इकडे पण आहेत बघा, असे शोधायला लागतात मित्रांनो भरपूर. इथे एक आहे, इकडे पण आहे बघा, मस्त लाल कलर. आणि मित्रांनो ही भाजी आहे ना तुम्हाला बाजारात विकत भेटते, पण खूप महाग भेटते. आणि ही भाजी आहे ना मित्रांनो बिरड्यामध्ये करतात, मस्त भाजी होते, एक नंबर भाजी लागते याची. तर तुम्हाला जरी बाजारात जरी भेटले ना तरी नक्की विकत घ्या आणि बिरड्यामध्ये बनवा. अगोदर यांना आहे ना पाण्यामध्ये उकळवायचे असतात, सॉफ्ट करायचे असतात, मग ते बिरड्यामध्ये टाकायचे असतात, मग बिरडा बिरड्याची भाजी एकदम छान होते. आता आपल्याला एवढे भेटलेत, दोघ जण इकडे गेलेत शोधतात. आणि जंगल मित्रांनो एवढा मोठा आहे ना, जाम आता पावसामुळे ना जाम दाट झाला आहे, त्याच्यामुळे मच्छर पण जाम आहे. आज पाऊस पण कमी असल्यामुळे ऊन भरपूर पडला आहे आणि आमची हालत खराब झाली बघा, लय हालत खराब झाली.
पत्रीने काय
हा भैया, हा भैया, हा इकडे आहे बघ, ह्याला काढ, हा बघ अंकित,
हम्म तो पण आणतो आपण काय हाताशी पण आहे बारका.
तो एक आहे
हम्म तो पण आहे. जा म्हणतो
तो बारका नको, बारका नको.
एवढा
ते.
मित्रांनो साडेदहा वाजलेत आणि मित्रांनो आत्ता आपल्याला अर्धा तास झाले येऊन. आणि इकडे बघा आपल्याला एवढे करका भेटलेत, हे बघा. आणि आता थकलोय, आमची हालत बघा सगळ्यांची, एक नंबर हालत झाली, पूर्ण घामाने भिजलोय. पाऊसच नाही आज, बरा झाला पाऊस नाही तो. आज आपल्याला भाजी तरी भेटली करकांची खायला भेटेल मस्तपैकी. तर इकडं बघता जयेंद्र आहे ना, हा कर इकडं बांधतोय, हे ताणा घेतलाय आणि ताण्यामध्ये बांधून घेतोय. आता मित्रांनो आज जंगलामध्ये आल्यावर रस्सी बिशी बघत नाही राहायचा, आपल्या जंगलामधले तर ताना हीच रस्सी, ह्या वेल्या आहेत ना ह्यांच्यात आपण रस्सी बनवतो. तर ते बघा आता बांधून घेतात ते. ते एवढे भेटलेत आपल्याला. हालत बघा हालत, पाऊस नाही, घामाने, आणि त्याच्यामध्ये रेनकोट घातलाय. हे बघा मस्त आयडिया. इथं आहे बघ
बघितलं.
छोटासा आहे. परत आम्ही सुरुवात केली. हे बघा एवढे करक भेटलेत आणि मी जुगाड बघा केला. हे बघा करक कसे घेतलेत मस्त. आणि इकडे अजून दोन कंट्रोल भेटलेत अंकितला. मच्छर जाम आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये प-, बघा आता तुम्हाला दिसत असेल मच्छर. हैराण केला, हैराण केला मच्छरने. मित्रांनो अकरा वाजून पाच मिनटं झालेत आणि आत्ता आम्ही आणखी जंगलाच्या अजून खाली उतरलो थोडासा. अं, परत आम्ही आमच्या टाकीकडे चाललो, आमच्या पाण्याची टाकी आहे त्या बाजूला चाललो आहे शोधत शोधत तर का अजून. तर इकडं आम्ही थांबलो. जयेंद्राचं चप्पल इकडं तिकडं तो चप्पल धुत होता, पाणी होतं थोडासा, चालायला जमत नाही, चप्पल आहे ना चिखलाने माखलंच पूर्ण. आता बघा नंतर आपण एवढे करका काढलेत, अजून एवढे करका आहेत अजून आपल्याला भेटतील. बघूया अजून शोधत शोधत चाललो, आपल्या टाकीकडे चाललोय, पाण्याच्या टाकी आहे ना आपल्या गावाची, तिकडे चाललोय. इकडे पण दोन करक आहेत, बारीक आहेत ते. आणि या बाजूला कुडूची भाजी, हे बघा हातला जयेंद्र, मस्त कुडूची भाजी डाळीत टाकायला मस्त हो मित्रांनो.
हम्म, चांगलं.
चला आता मी वाट शोधत शोधत खाली उतरतो. इकडं अंकित चाललाय. हे बघा केळीची पानं बघा मस्त आहे एकदम ना. रानटी केळीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे मित्रांनो, हे पानं फाटत नाही लवकर. आपले गावठी केळीचे पानं फाटतात. बाजारात विकायला जास्त करून ही पानं जास्त असतात.
हे बघा मित्रांनो, आत्ता वाजले साडे अकरा आणि मित्रांनो आता मी थकलो, भरपूर थकलो.
टाइम बसत.
मच्छर पण जाम लागतंय. अजून भेटले असते आपल्याला, आपल्याला जायचं होतं आपलं ते पाण्याच्या टाक्या तिकडे, पण आता मी विचार केला बस झालं, तर मच्छर पण जाम लागतंय, ऊन पण आता वाढतंय थोडासा, पाऊस नसल्यामुळे जास्त घाम येत आहे बघा. आणि आता तुम्हाला दाखवतो आपल्याला किती भाजी भेटली करकाची. इकडे बघताय एवढी आपल्याला भाजी भेटली, इकडे ही भेटली आणि ही नंतर आपण काढली. आता वाजलेत साडे अकरा ना आपल्यासोबत होते जयेंद्र आणि अंकित. तर चला मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ इथंच संपवू. जंगलामध्ये तुम्ही आलेत ना मित्रांनो, तर तुम्हाला भाज्या हंड्रेड पर्सेंट भेटतीलच भेटतील, तुम्ही जाणारच नाही, खाली जाणारच नाही. तर तुम्हाला आमचा आजचा ॲडव्हेंचर ब्लॉग कसा वाटला करकांच्या भाज्यांचा हे कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक नक्की करा आपल्या व्हिडिओला. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.